नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो समोर आलाय. त्यात पाहतोय की नंदिनी ही वसू आत्याच्या विरोधात पुरावे शोधण्यासाठी दीपकचा शोध घेऊ लागते. आणि मित्रांनो, दीपकला शोधल्यानंतर आता ती दीपकला म्हणते की मला किडनॅप करण्यामागे जे आहे ते कोणाचा हात होता हे प्लीज तू मला सांग. दीपक म्हणतो की मी सर्व सत्य सांगेल, पण तुला माझी एक अट मान्य करावी लागेल. तेव्हा नंदिनी ही तयार होते. नंदिनी म्हणते की तुझी कुठली अट असेल ती मी मान्य करणार आहे. तेव्हा दीपक म्हणतो अगोदर माझी अट तर ऐकून घे, सांग कुठली अट आहे तुझी. तेव्हा तो म्हणतो की तुला जीवाला सोडून माझ्यासोबत लग्न करावं लागेल. तेव्हा नंदिनी विचार करू लागते की असाही आमचा डिवोर्स होणार आहे, असंही जीवाला मी त्यांच्या आयुष्यामध्ये नको आहे. तेव्हा दीपकला म्हणते मी करेन तुमच्यासोबत लग्न, पण तुला सगळं काही सत्य माझ्या घरच्यांसमोर सांगावं लागेल. तेव्हा नंदिनी ही दीपकला सर्व घरच्यांसमोर उभं करते, सर्व सत्य सांगायला लावते. असं काही आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. पण याचा सगळ्याचा नंदिनीला नंतर किती त्रास होणार आहे हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका. धन्यवाद.